हाय, गुड डे. कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्त कडक ऊन पडलेला आहे, बघू शकता. आणि कढीपत्ता वगैरे किती छान आलेला. कढीपत्ता आणि छान फुलं फुललेली आहेत. हो, हे बघू शकता. ह्याला कसलं फुल म्हणतात तेच माहीत नाही. हे सेवंती बघू शकताय कशा आले, एकदम खाली आले. आणि झेंडू छान मस्त आलंय. छान कळ्या पण आलेल्या आहेत. ग्रीनरी. किती छान ते उडून गेले. छान बघा कढीपत्ताला ह्याच्यामध्ये खाद्य टाकलं मी, त्यामुळे छान वाढायला लागलेत. सगळी फुलं चांगली आलेली आहेत. चला, ऊन आहे बाहेर. आणि काय माहिती आहे का, कुंड्यांवर ना असं सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऊनच असतं. मस्त छान लाईट लावली. चाललेलं आहे भाज्या निवडायचं. सगळ्या भाज्या निवडून घेतल्या पूर्ण. बघू शकताय, दिवस कामात गेला. पालक, मेथी, कोथिंबीर, अशी कोथिंबीर ठेवायची याच्यात झाकण लावून, छान राहते 8 दिवस. हे आम्हाला खूप आवडतं ब्लॅक बीन्स. आणि ह्याच्यात मटर आहे, मटर आता झाकण काढता येणार नाही का आता ना. मटर हे सगळं निवडून ठेवलेलं आहे मस्त. आता करायचं आहे संध्याकाळी खरं वांग. का छोटी छोटी आहेत ना, म्हटलं खरं वांग करा. बघू शकताय ताजी छोटी आहे ती, खरे वांग करा म्हटलं. आणि मेथीची भाजी किंवा भजी करा, कारण का आज संकष्टी पण आहे आणि सोमवार पण आहे. आमचा सोमवार पण असतो आणि संकष्टी पण असतं. आज काय झालंय, दोन्ही एकत्र आलेलं आहे. आणि सकाळी मग संकष्टीला चालतं म्हणून भगर भात आणि बटाट्याची आमटी केलेली ठेवली. आता फ्रीजमध्ये थोडं थोडं शिल्लक होतं. आणि मस्त या खायला मला आवडतात ब्लॅक द्राक्ष. ब्लॅक द्राक्ष म्हणजे मी असं भाजी आणलेलं सगळं निवडून भरून फळे ते ठेवतच होते. फळे भाजी एकदमच आणतो. आणि हे आपलं खायचं असतं, आंबट असलं तरी छान असतं आपल्या शरीराला. संत्रा संत्रा आणि हे असे रसदार फळं खायची, छान असतं. म्हणजे उन्हाळ्यातच खावं असं काही नसतं, तर रसाळ फळं थंडीत पण खायचे. पचन होतं आपल्याला, पचनक्रिया सुधारते, चांगलं असतं. चला काढा म्हटलं आपला असाच एखादा व्हिडिओ काढला. सगळ्या भाज्या निवडल्या, कामं झाली. आता जरा आराम करायचा थोडासा आणि संध्याकाळी स्वयंपाकाला लागायचं. 9:30 वाजता उपवास सोडायचा आहे तसा, पण झाले आमचं सगळं झालेलं आहे आवरून. ते आता भाज्या ते सगळं निवडून झालेलं आहे. तुम्ही पण असं निवडून ठेवता का सगळं भाज्या ती मस्त? मी आता हे कॅरीबॅगमध्ये ठेवणार आहे, म्हणजे व्यवस्थित राहत. सुती कापडात ठेवायचे, कॅरीबॅगमध्ये नाही, सुती कापडामध्ये ठेवणार आहे. आणि मिरच्या फक्त कॅरीबॅगमध्ये ठेवते, छान राहतात. या सुती कापडामध्ये दोन ठेवणार आहे, पण मेथी करणार आहे, असं मेथी करावं असं मला वाटतंय. मेथी भजी आणि भरलेलं वांग असा मेनू आहे आज. कुणाकुणाचे आहे संकष्टी सोमवार आमचा आहे. या जेवण करायला मस्त. आता स्वयंपाक करायचा जरा वेळाने, पण वेळ लागणार आहे. 9:30ला सोडायचं आहे ना. पूर्ण दिवस कामात, बिझी डे. <laughs> कुणाकुणाचं असतं <laughs> काम न करता, म्हणजे बाहेर नाही काम करता, गृहिणीच, पण पूर्ण दिवस हे कर ते कर, हे काम ते काम, किती काम करायचे एवढ्याशा जीवाने. <laughs> चला, खूप बडबडायला लागले, वेगळंच काहीतरी आपलं. बाय. या चहा प्यायला, ब्लॅक टी. कोण कोण पितं ब्लॅक टी? छान असतं, पित्त होत नाही. अगोदर मी दुधाचाच प्यायचे, पण काळा चहा प्यायला लागल्यापासून पित्त होत नाही, छान वाटतं. चला चहा प्यायचं आणि कामाला लागायचं संध्याकाळच्याला. बाय, धन्यवाद.